मराठी शाळा वाचलीच पाहिजे, मराठी शाळा वाचलीच पाहिजे, मराठी शाळा वाचलीच पाहिजे, नवीन इमारत झालीच पाहिजे, नवीन इमारत झालीच पाहिजे.
बोपोडीतील विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आणि प्रशासन मात्र गप्प. पुणे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे बोपोडीमधील पालिका शाळांची दुरवस्था दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या विरोधात आवाज उठवलाय वनवर्धिनी फाउंडेशननं. या संस्थेच्या नेतृत्वाखाली आज बोपोडीत एक लक्षवेधी आंदोलन छेडण्यात आलं. या आंदोलनामागचं कारण, मागण्या आणि समाजात उमटत असलेला प्रतिसाद पाहूया आमचे प्रतिनिधी दत्ता सूर्यवंशी यांचा हा विशेष रिपोर्ट.
तर पुणे महानगरपालिकेचे प्रवेशद्वार, जिथनं पुणे महानगरपालिकेची सुरुवात होते असं हे प्रवेशद्वार असलेलं हे बोपोडी गाव आहे. ही बोपोडी गावामध्ये पंचक्रोशीतली सर्वात मोठी शाळा होती. या शाळेचं लोकार्पण एक एक एकोणीसशे पंचावन्न साली झालं, म्हणजे आजपासून सत्तर वर्षांपूर्वी ही शाळा लोकांसाठी सुरू झाली. या शाळेमध्ये मी सांगितल्याप्रमाणे अनेक मोठमोठे अधिकारी, नामवंत क्रीडापटू, अनेक नागरिक या ठिकाणी घडले. पण वेळेनुसार आपण अपग्रेड झालं पाहिजे, नवीन इमारत बांधली पाहिजे, नव्याने आपण उपक्रम केले पाहिजे, त्याप्रमाणे शाळेचं वास्तू नव्या रूपात लोकांसमोर आली पाहिजे होती. अगदी इथून हाकेच्या अंतरावर म्हणजे एक किलोमीटरवर दापोडीमध्ये भगतसिंग शाळा जी जुनी याच्या मागून बनलेली शाळा ती पाडून नव्याने त्या ठिकाणी दोन तीन मजली शाळा बांधण्यात आली. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी तिथं दोन गुंठे जागा देण्यात आली. तिथले सगळे गावकी भावकी पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते एकत्र होऊन हा ती शाळा त्या ठिकाणी नव्याने करण्यात आली.
या तिन्ही ज्या शाळा आहेत बोपोडीतल्या, एक चिखलवाडीची रमाबाई शाळा आहे, बोपोडीमध्ये एक राजेंद्र प्रसाद शाळा आहे, दुसरी सर्वपल्ली शाळा आहे. या तिन्ही शाळेच्या ठिकाणी आम्ही झेब्रा क्रॉसिंगची मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की पन्नास मीटरच्या वरती पुढे शाळा आहे हा बोर्ड लावला पाहिजे. मग या प्राथमिक सुविधा देणार याच्यामध्ये महानगरपालिकेचा जो सानप म्हणून पथ विभागाचा जो अधिकारी आहे त्याला आम्ही वेळोवेळी फोन करून सांगत आहे, तो कारवाई इथं म्हणजे झेब्रा क्रॉसिंग करत नाही, त्याच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि निधी आपल्याला मला सर्वांना सांगायचं आहे की आता जरी प्रशासन नसलं पण आता दोन इलेक्शन संपायच्या पहिली जो बजेट लागला गेला, दोन दोन तीन तीन करोड अडीच करोडच्या फायली या क्षेत्रीय घोरे उपायुक्त कार्यालयामध्ये होत्या, पण त्याच्यामध्ये शाळेसाठी कुठलं दहा लाखाचं निधी देखील लावलं गेलं नाही.
तर जवळजवळ सहा कामांनी अकरा अकरा लाख नऊ नऊ लाख या ठिकाणी केल्या आणि त्या कामांनी करण्यापेक्षा मी सुद्धा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदार आहे. पन्नास लाख मध्ये आपली शाळाच नवीन झाली असती, परंतु यांना नवीन करायचं नाही, यांच्या मर्जीतले ठेकेदार या ठिकाणी यांना पोसायच्यात.
जो मेन ऑफिस आहे ते औंध भागामध्ये आहे आणि औंध भागाला लागून बोपोडी आहे आणि बोपोडीमध्ये जर स्मार्ट सिटी म्हणून जर बोपोडीमध्ये जर विकास होत नसेल तर अशा स्मार्ट सिटीचा मी जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध करतो, कारण आम्हाला स्मार्ट सिटी हवी आहे. आज पण आमची परिस्थिती ही खेडेगावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेसारखी आहे. आम्ही शहरात राहणारी लोक आहोत, पण आम्हाला शिक्षण मिळत नाहीये, आम्हाला शिक्षणाचे साहित्य मिळत नाहीये, बाकडे मिळत नाहीये, शाळेची भिंतीची दुरवस्था आहे. चिखलवाडीची शाळाही तशीच आहे, बोपोडीतली शाळा तशीच आहे. मग तुम्ही कुठला विकास करताय?
या मोडकळीस आलेल्या शाळेचं जे आंदोलन आहे, वनवर्धिनी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विजय ढोणे यांनी या ठिकाणी ना झेंडांना काय नाही विद्यार्थ्यांच्यासाठी जे काम केलेलं आहे, खऱ्या अर्थाने बरोबर आहे. ज्यांना असं वाटतं या ठिकाणी झेंडा नाही, दांडा नाही, कुठला पक्ष नाही, कुठली संघटना नाही, तर ज्यांना असं काही वाटत होतं त्यांनी येऊन सांगायला पाहिजे होतं. परंतु या ठिकाणी असणारी आतमधली मोडकळी जागा झालेली आहे, परंतु बाहेर कमानी लावून कुठं सुशोभीकरण होत नसतं. आतमध्ये दुःख काय आहे ते सांगता येत नाही.
मराठी शाळा वाचलीच पाहिजे. मराठी शाळा वाचलीच पाहिजे. नवीन इमारत झालीच पाहिजे. नवीन इमारत झालीच पाहिजे. नवीन इमारत झालीच पाहिजे. मराठी शाळा वाचली पाहिजे. शाळा आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. शाळा आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. अरे कोण तरी म्हणतो होणार नाही. झाल्याशिवाय राहणार नाही.